Siddharth D T H service अभिमानाने सादर करत आहे.
Tata Play summer Dhamaka offer. Tata Play नवीन ग्राहकांसाठी मर्यादित काळासाठी कॅशबॅक ऑफर देत आहे. तुम्ही विद्यमान Airtel D T H, Dish T V, Sun Direct किंवा व्हिडिओकॉन डी टी एच चे ग्राहक असल्यास तुम्ही टाटा प्लेवर स्विच करू शकता आणि एक हजार दोनशे नव्याण्णव रुपये किमतीचा मोफत H D set top box मिळवू शकता. तुम्हाला तीन हजार सहाशे रुपयेचे कॅशबॅक रिचार्ज देखील मिळेल. Tata Play H D connection धमाका ऑफरसह तुमचे आवडते चॅनेल आणि कार्यक्रम निवडण्याच्या स्वातंत्र्याचा आनंद घ्या. आता नॉन स्टॉप मनोरंजनासाठी सज्ज व्हा, कारण आम्ही तुमच्यासाठी एक आश्चर्यकारक डील आणत आहोत. तुम्ही फक्त पे करा दोन हजार आठशे दोन रुपये आणि मिळवा कॅशबॅक तीन हजार सहाशे रुपये रिचार्ज बॅलन्स आणि त्यासोबत मिळवा Tata Play H D set top box अगदी मोफत. तीन हजार सहाशे रुपये बॅलन्समधून तुमचा आवडीचा पॅकेज निवडा आणि तीन हजार सहाशे रुपये बॅलन्स वापरा आणि जोपर्यंत तीन हजार सहाशे रुपये बॅलन्स संपत नाही तोपर्यंत रिचार्ज करण्याची आवश्यकता नाही.
Tata Play D T H connection प्रत्येक प्रमुख भारतीय भाषेत चॅनेल ऑफर करते. हिंदी, इंग्रजी, तमिळ, तेलुगू, मल्याळम, कन्नड, मराठी, गुजराती, बंगाली, उडिया, पंजाबी आणि अनेक भाषांसह आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय चॅनेलमधून तुमचे आवडते पॅकेज निवडा. आताच तुमचे Tata Play H D connection book करण्यासाठी आम्हाला अठ्ठ्याण्णव तेवीस सत्तेचाळीस बावीस सव्वीस या नंबरवर कॉल करा. टाटा प्ले कनेक्शन सोबत तुम्हाला मिळेल H D picture quality, Dolby digital surround sound. Tata Play connection सोबत तुम्हाला असेल एक वर्ष वॉरंटी आणि सर्व्हिस, चार तासात डिलिव्हरी आणि इन्स्टॉलेशन. टाटा प्ले कनेक्शन सोबत तुम्हाला मिळेल H D set top box, universal remote, रिमोटसाठी दोन battery, H D M I cable, power adapter. Tata Play D T H खास वैशिष्ट्ये: भारतातील धार्मिक स्थळांची लाईव्ह दर्शन मोफत. टाटा प्ले मोबाईल ॲपवरून मनाप्रमाणे चॅनल किंवा टाटा प्ले पॅकेज किंवा ब्रॉडकास्ट पॅकेज निवडण्याची संधी. तुम्ही जेव्हा वाटेल तेव्हा चॅनेल टाकू शकता किंवा काढू शकता. टाटा प्ले ॲपवर दोन मोबाईलवर लाईव्ह टीव्ही फ्री. रिचार्ज करण्यास विलंब झाल्यास कोणत्याही प्रकारचे चार्जेस नाही. मिस कॉलद्वारा इमर्जन्सी रिचार्ज सुविधा उपलब्ध. तेरा भाषेमध्ये कस्टमर केअर सर्व्हिस उपलब्ध.
ही ऑफर मर्यादित काळासाठी कोणतेही तडजोड न करता सर्वोत्तम मनोरंजनाचा आनंद घेण्याची तुमची संधी आहे. फक्त पे करा दोन हजार आठशे दोन रुपये आणि मिळवा तीन हजार सहाशे रुपये तुमच्या टाटा प्ले अकाउंटमध्ये. सोबत मिळवा Tata Play H D set top box अगदी मोफत. हा अविश्वसनीय करार चुकवू नका. त्वरा करा आणि तुमचा मनोरंजन गेम पूर्णपणे नवीन स्तरावर नेण्यासाठी आजच ऑफरचा लाभ घ्या. या विलक्षण ऑफरसह तुम्हाला केवळ उच्च गुणवत्तेचा H D set top box मिळत नाही, तर तुमचे पसंतीचे चॅनेल निवडण्यासाठी आणि अखंड मनोरंजनाचा आनंद घेण्यासाठी छत्तीसशे रुपये शिल्लक देखील मिळत आहे. आमची रिचार्ज प्रक्रिया त्रासमुक्त आहे आणि एकदा तुम्ही रिचार्ज केल्यानंतर तुमच्या आवडीनुसार तुमचे मनोरंजन पॅकेज कस्टमाइज करण्याची लवचिकता तुमच्याकडे असेल.
टेक्निशियनद्वारे इन्स्टॉलेशन केल्यानंतर तुम्ही पेमेंट करण्यासाठी गुगल पे, फोन पे किंवा पेटीएम वापरू शकता किंवा तुम्ही रोख पेमेंट देखील करू शकता. सर्व पेमेंट पर्याय पूर्णपणे सुरक्षित आहेत.
Hi, Tata Sky customer care.
आताच तुमचे Tata Play H D connection book करण्यासाठी आम्हाला अठ्ठ्याण्णव तेवीस सत्तेचाळीस बावीस सव्वीस या नंबरवर कॉल करा. भारतातून कुठूनही फोन लावा आणि टाटा प्ले कनेक्शन लावा.
फक्त टाटा प्लेवर पहा सगळ्यात जास्त टीव्ही चॅनल्स. हे लावलं तर लाईफ सगळ्यात जास्त झिंगालाला.
Siddharth D T H service, Tata Play authorised partner.